जी माफी असावी दीदी, पर आप ही देखो ना, ये चुटकी कितनी चुलबुली हो चुकी है अब. ऐसे ही बर्ताव करेगी तो आगे ससुराल में जाकर हमें ही ताना मारेंगे वो लोग. त्या डोळ्यात पाणी आणून म्हणतात. छोटी बहुराणी, अहो अजून त्या लहान आहेत, आत्ता कुठे सातवीत गेल्या आहेत आणि तुम्ही त्यांच्या ससुरालचं का दुखणं घेऊन बसलात? बडे पप्पा हसून म्हणतात. हो, पण प्रेमचे पप्पा, तुम्हाला नाही कळणार एका माचे दुःख. पण आता छोटी माबरोबर बडी माही भावूक होऊन म्हणतात, मुली कधी लवकर मोठ्या होतात आणि कधी ससुरालमध्ये जातात कळत सुद्धा नाही. डोळ्यातलं पाणी पुसत त्या म्हणतात, हो ना बड़ी दीदी, इसलिए मैंने सोच रखा है इसकी शादी हम इसी शहर के लड़के से करवाएंगे, हमारे पास रहेगी हमारी गुड़िया. त्या बोलतात आणि सही कहा तुमने छोटी म्हणतच बडी मा होमध्ये मान हलवतात. अरे तुम्ही दोघी तर पागल झाला आहात, तिचं वय काय आहे आणि तुम्ही कुठे जाऊन पोचल्या? पण यावर बडे पापा कपाळावर हात मारत बोलतात, हो ना बडे पापा, मला तर आत्ता वाटलं ह्यांचं असं इमोशनल रडणं पाहून की आपल्या आपल्या ह्या सोनपरीची आपण आजच विदाई करत आहोत. राहुल भैयाही हसत या दोघींना पाहत म्हणाला. राहुल भैया, इतनी बुरी होती है विदाई कि मेरी बड़ी माँ और ये चुड़ैल माँ रो पड़ी. अंजलीने निरागसतेपणे प्रश्न केला आपल्या लाडक्या भावाला. अगं ये चुडेल मा म्हणते मला. आणि तिचं ऐकून आपलं रडणं तिथंच थांबून अंजलीला पाठीत छोटी माने धपाटा मारायला गेल्या, पण त्याआधीच आपली चुलबुल अंजी पळाली होती बाहेर आणि ह्या दोघींची शिवणापाणी सुरू झाली. झालं ह्यांचं सुरू, हसत म्हणत बडे पापा, प्रेम की बडी माँ जरा चाय देना, मैं अपने रूम में हूँ, बोलत आपल्या रूममध्ये निघून जातात. जी बडी माही आपला पदर तोंडात घालून हसत त्या पकडापकडी खेळणाऱ्या आपल्या छोट्या बहुराणीला पाहत किचनमध्ये निघून जातात. प्रेम व राहुलही हसून आपल्या आपल्या खोलीत आवरायला जातात. बडी मा म्हणजेच प्रेमची आई या खूप शांत, समंजस आणि प्रेमळ स्वभावाच्या होत्या. आपल्या नवऱ्याच्या बिझनेसमध्ये त्या मदत करायच्या. खरं तर हे शर्मा कुटुंब मीरत उत्तर प्रदेशमधल्या एका छोट्याशा गावातील सधन कुटुंब. खूप मोठी यांची फॅमिली. प्रेमच्या दादाजी म्हणजेच आजोबांना 3 भाऊ आणि हे असे चार कुटुंब एकत्र राहायचे. अगदी प्रेमाने राहायचे जोपर्यंत प्रेमचे आजोबा म्हणजेच रामलाल शर्मा होते तोपर्यंत. गावात त्यांचं नाव खूप अदबीने घ्यायचे, खूप मान होता. घरात उठबससुद्धा असायची लोकांची. त्यामुळे घरात हे घोंगड घेणं बायकांनी त्यामुळे घरात हे घुंगट घेणं, बायकांनी जास्त मोठ्याने हसायचं नाही, बोलायचं नाही, बाहेर जास्त पडायचं नाही, असे अनेक रूल्स होते त्याचे आजोबा असेपर्यंत. त्याच गावात सोन्याची किराणा मालांची त्यांचे गावात सोन्याची, किराणा मालाची, मिठाईची दुकाने तर होतीच, शिवाय चार भावंडात मिळून वडिलोपार्जित 100 एकरच्या आसपास जमिनी होती. शिवाय 2 हवेली होत्या. एका शेताजवळ जिथे पूर्ण कुटुंब हसतमुखाने वसाहत करत होते, तर दुसरी हवेली त्यांची एकुलती एक सख्खी बहीण नंदिता रॉयला मिळाली होती. पूर्ण 4 भावंडात ही एकुलती एक मुलगी होती, प्रेमची सख्खी आत्या बुवा. पण राहुल भैया तेव्हा 2-3 वर्षाचा होता तेव्हा अचानक हार्ट अटॅक रामलाल यांना आल्याने ते जागीच मरण पावले. आणि तेव्हा त्यांच्या इतर भावांनी स्वार्थीपणा आपला खरा रंग दाखवायला सुरुवात केली, ज्याला कंटाळून प्रेमच्या बडेपापांनी आपल्या धाकट्या भावाला, ज्याचं अजून लग्न झालं नव्हतं, त्यांना व आपल्या आईला बासाला घेऊन आपल्या 3 वर्षाच्या मुलासहित फक्त अंगावरच्या कपड्यांवर ते मुंबईत आले आणि बडी माच्या दागिन्यावर आपला हा शर्मा अँड शर्मा एजन्सी छोटा उद्योग सुरू केला. यासाठी बडी माने खूप मदत केली, त्यांच्या माहेरच्या लोकांनीही. यथावकाश त्यांना प्रेम झाला आणि आपल्या छोट्या भावाची शादी करून त्याचाही या दोघांनी सुखी संसार थाटून दिला. असा हा शर्मा सुखी परिवार शून्यातून वर आला होता. त्यामुळे नातं काय असतं याची या पूर्ण घराला जाण होतीच. शिवाय आज जरी ते आकाशात भिडत असले तरी पाय अजून जमिनीवर होते घट्ट रोवून. बडी मा ह्या तशा मुंबईतच वाढलेल्या. शिक्षण 10वीनंतरचं इथेच त्यांनी केलेलं, त्यामुळे माहेर तसं जवळच होतं त्यांचं. आणि हे सुखी परिवार गेल्याच वर्षी आपल्या स्वतःच्या घरात काचेच्या बंगलोत शिफ्ट झाल्या होत्या, जिथे बडीमाची जुनी मैत्रीण याने राधाची आई माया निवास पांढरे पाटील राहत होत्या. दोघींची शालेयपासूनची घट्ट मैत्री. बडीमाला आता एकच दुःख होतं की त्यांना मुलगी नव्हती स्वतःची अशी. त्यांना मुलीची खूप हौस होती. प्रेमच्या वेळी त्यांना खूप वाटायचं की एक मुलगी व्हावी, पण देवाने ती इच्छा डावलली होती, कारण त्यांना अंजली नावाची सोनपरी अशी गोड पुतणी जी मिळणार होती, ज्या तिला कधीच ओरडायच्या नाहीत. आणि छोटी बहुराणी म्हणजेच तिची आई तिला ओरडली तर कायम या आपल्या पदरामागे तिला लपवायच्या आणि तिच्या वाटणीची डाट त्या खुद्द खायच्या. असं हे गोड आणि सुखी कुटुंब होतं शर्मा परिवार. तू काय डोक्यावर पडलीस आहेस काय? आईला किचनमध्ये जाताच राधा स्नेहाच्या दंडावर मारून बोलते. अगं पण मी केले तरी काय की तू सारखं मला मारत आहेस? स्नेहा आपला दंड चोळत म्हणते. काय केलंस अजून मलाच विचार. त्या मूर्ख प्रेमचं नाव का घेतलं तू? तुला माहीत आहे ना प्रेम आईचा किती लाडका मुलगा आहे ते? ती रागवत म्हणते. अय्या हो का? तिचं अय्या असं होतं की तिला माहीतच नव्हतं.
तुला माहीत नव्हतं खरं स्नेहा? राधा तिच्या त्या आय्यावर डोळे बारीक करत हात कमरेवर ठेवून विचारते. नाही नाही, मला कसं माहीत असेल ना? ती खांदे उडवते. अच्छा, अख्ख्या गल्लीला माहीत आहे प्रेमला माझ्या आईने दत्तक घेतलं आहे म्हणून, आणि तू? ती डोळे वटारून म्हणते. तूही या गल्लीतच राहते ना नक्की? ती तिला प्रश्न करते. तशी स्नेहा उगीच आपल्या केसात हात घालते. ते उवा काढण्याचं काम सोड आणि आधी तू का आली होती पळत ते सांग. ती तिच्या त्या केसातल्या हातांवर एक फटका मारत म्हणते. हां, स्नेहा म्हणते. अगं तेच तर मी तुला विचारायला आले होते की आता तू काय करणार? ती खूप निरागसपणे विचारते. काही नाही, आता आईने केक बनवला असेल माझ्यासाठी, तो खाणार माझ्या त्या शेअरिंग ट्रॉफीसाठी. ती चिडून म्हणते. तू येते केक संपवायला? अगं मला ते नव्हतं मला प्रेमबद्दल विचारायचं होतं. त्याच्यासोबत काय करणार आहेस? तू हारलीस ना? ती पुढे बोलते. काय, आमची राधा यावेळी रनिंग रेसमध्ये हारली? तोच मागून आईने दोघींसाठी केक घेऊन आल्या होत्या. स्नेहाचं तेवढंच बोलणं त्यांनी ऐकलं आणि त्या आश्चर्यचकित होऊन पाहायला लागल्या. मग ही ट्रॉफी? अगं आई, हारली नाही मी. मी व अजून एक जण, आमच्यात दोनदा टाय झाला. ती आईला समजून काढत बोलते. आणि आंटी, तो दुसरा कोण होता माहीत आहे का? तुमचा गल्लीतला दत्तक मुलगा. स्नेहा मध्येच पचकते आणि राधा कपाळावर हात मारते, पण ते तिला जोरात लागते. आज ही बया माझ्या कपाळावर रक्त पाहूनच खुश होणार वाटतं. राधा बडबडते. माझा दत्तक मुलगा कोण? तर तिची आई विचारात पडते. कशी वाटत आहे शर्मा आणि पांढरे फॅमिली? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.